हिंदू आम्ही असुना कधीही दास कुणाचे, सिंहा समान बनू स्वामी उभ्या जगाचे. शिवबा संभाजी नसकट करूया धरेचा, अतिक्रूर सूड उगवू आम्ही म्लेंछतेचा.
आज धर्मवीर संभाजीराजे बलिदान मासाचा चोवीसावा दिवस. आजच्या या चोवीसाव्या श्लोकाचा अर्थ, छत्रपती शंभूराजांचे बलिदान हे देव, देश आणि धर्मासाठी होते याची जाण आपण प्रत्येक क्षणी ठेवून जो कोणी आपल्या देव, देश आणि धर्माला गुलामीच्या बेडीत जखडून त्यावर अन्याय अत्याचार करत असेल तर अशा म्लेंच्छ, निष्ठुर, पापी वृत्तींना आपण त्या क्षणी ठेचले पाहिजे. ज्या भारत मातेसाठी शिवशंभू छत्रपती सारख्या नर व्याघ्रांनी आपलं आयुष्य खर्ची घातले त्या भारत मातेसच या चित चित्तात बसवले पाहिजे आणि म्लेंच्छ, पापी वृत्तीच्या राजवटी आणि त्यांचे ते दास्यत्व जुगारून देऊन अखंड जंगलावर राज्य करणाऱ्या मृगेंद्र वनराजाचा आदर्श घेऊन आणि शिव शंभू छत्रपती नावाची कधीही न संपणारी ऊर्जा उरी धगधगत ठेवून शिवछत्रपतींनी आपल्या मावळ्यांच्या रक्ता रक्तात जो स्वराज्य विचार पेरला त्याच विचारावर पुन्हा एकदा मार्गक्रमण करणारी आणि देशाला उज्ज्वल करणारी पिढी आपणच घडवली पाहिजे आणि आपल्या राज्याचे बलिदान आठवून त्यांना यमयातना देणाऱ्या औरंगजेबाच्या विचारावर चालणाऱ्या आजच्या म्लेंच्छवृत्तीचा सर्वनाश केल्याशिवाय आपण स्वस्थ बसले नाही पाहिजे. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.